उद्या 8 सप्टेंबर आहे, ऋषिपंचमी आहे. नक्की ऋषीपंचमीचं व्रत का करतात? तर बघा, स्त्रियांना, मुलींना दर महिन्याला मासिक पाळी येत असते, पिरियड्स येत असतात. तर या मासिक पाळीच्या दरम्यान स्त्रियांकडून नकळतपणे, अनावधानाने, काही माहीत नसताना काही चुका होऊन जातात. तसंच आजकालच्या कलियुगामध्ये पापाचं प्रमाणसुद्धा खूप वाढलेलं आहे. प्रत्येकाच्या हातून कळत नकळतपणे चुका होतच असतात. कुठलाच माणूस 100% अगदी परफेक्ट नसतो, त्याच्याकडून काही ना काही चूक ही झालेलीच असते. तर याच पापांपासून मुक्ती करायची असेल, आपल्याला लागलेल्या मोठ्यात मोठ्या छोट्या छोट्या दोषांचं निवारण करण्यासाठी ऋषीपंचमीचं व्रत साजरी केलं जातं. तर उद्या आहे ऋषिपंचमी. अतिशय हा महत्त्वाचा दिवस आहे. खूप साधी सोपी याची पूजा मांडणी आहे, खूप साधं सोपं हे व्रत आहे, पण या व्रताला खूप महत्त्व आहे. कारण तुम्ही तुमचा स्वतः विचार करा की तुमच्या हातून एक पण चूक झाली नसेल का? तर या चुकीचं, या आपल्याकडून कळत नकळतपणे झालेल्या पापाचं जर तुम्हाला प्रायश्चित्त करायचं असेल तर उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी आपण ऋषिपंचमी साजरी करत असतो. तर हे जे व्रत आहे हे व्रत कोणीही करू शकतं. प्रत्येक वयोगटातल्या महिला करू शकतात, मुली करू शकतात, मुलं करू शकतात, पुरुष करू शकतात. आणि महिलांनी तर हे व्रत करायचंच आहे. या सणाला खूप महत्त्व आहे, कारण बघा दर महिन्याला आपल्याला मासिक पाळी येते, ते 4 ते 5 दिवस आपल्याकडून काही ना काही कुठेतरी स्पर्श होतो वगैरे. मानल्या तर या गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या आहे. आणि या अशा आपल्याकडून ज्या चुका होतात तर त्या चुकांचं प्रायश्चित्त म्हणून ऋषीपंचमीचा आपल्याला उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे ताई पूजा मांडणी कशी करायची, अगदी सोपं आहे. बघा मी तुम्हाला सोबत इमेज शेअर करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमीला आपण ऋषिपंचमी जी करतो तर त्यामध्ये 7 ऋषींची सुपारी मांडून सुपारीच्या स्वरूपामध्ये पूजा केली जाते. 7 ऋषी म्हणून या 7 सुपारी आपण मांडत असतो. पहिली गोष्ट बघा, अगदी फार काही मोठी पूजा असं काही नाही आहे. कुठल्याही इतर देवांची तुम्हाला यासाठी पूजा मांडणी वगैरे करायची नाही आहे. फक्त पाटावर तुम्हाला स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर आंब्याच्या पानांवर किंवा विड्याच्या पानांवर तुम्हाला 7 सुपारी ठेवायची आहे. 2 2 2 2 असे तुम्ही 7 ठिकाणी विड्याचे पानं किंवा आंब्याचे पानं ठेवा. त्याच्यावर तुम्हाला 1 1 1 अशा 7 सुपारी ठेवायच्या आहे. ठीक आहे. या सुपारींना तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि नैवेद्यामध्ये तुम्ही बघा फळं, मिठाई किंवा ड्रायफ्रूट जे आहे तर ते अर्पण करू शकता. पूजा तुम्हाला सकाळीच मांडायची आहे, दिवसभर पूजा ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी याची उत्तर पूजा करायची आहे, म्हणजे पूजेचं विसर्जन. तर पूजेचं विसर्जन कसं करायचं आहे, या पूजेला नमस्कार करायचा आहे, क्षमा याचना मागायची आहे की ही पूजा मी साध्या भोळ्या मनाने देवा मांडलेली आहे, यामध्ये जर माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर मला क्षमा असावी, असं म्हणून नमस्कार करायचा आहे. परत त्या सगळ्या सुपाऱ्यांना आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग नमस्कार करून आपल्याला जे निर्माल्य आहे ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. या ज्या 7 सुपारी आहे तर तुम्ही एखाद्या झाडाजवळ विसर्जित करू शकता किंवा पाण्यामध्ये तुम्ही अर्पण केल्या तरी पण चालेल.
कळालं? इतकी सोपी ही पूजा मांडणी आहे. याशिवाय आता या पूजेसाठी काही नियम आहेत, म्हणजे या दिवशी या गोष्टींचं काही पालन करायचं असतं. तर बघा, या दिवशी बैलाच्या कष्टाचं कोणतंही अन्न खाल्लं जात नाही. म्हणजे बघा, आपण शेतामध्ये ज्या भाज्या वगैरे पिकवतात तर शेतामध्ये बैलांना कष्ट करावं लागतं, त्याच्यानंतर ते धान्य पिकवलं जातं, भाज्या येत असतात. तर त्याच्यामुळे बैलांच्या कष्टाचं अन्न खायचं नाही, स्वकष्टाने केलेलं काय अन्न ग्रहण करायचं आहे. आता स्वतःच्या हाताने केलेल्या भाज्या म्हणजे बघा, तुम्ही तुमच्या इथे जर इनकेस तुमचं गार्डन वगैरे आहे छोटं मोठं, तिथे तुम्ही काही भाज्या लावली असतील तर त्या भाज्या करू शकतात. किंवा तुम्ही बघा, या दिवशी ऋषीपंचमीच्या दिवशी भाजीसुद्धा केली जाते. ती भाजी कुठली आहे, कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगते. तर या दिवशी दुसरी गोष्ट म्हणजे दान करा. तुम्ही या दिवशी जमेल ते तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकतात. कोणत्याही ब्राह्मणाला तुम्ही साखर, तूप, केळी या वस्तू तुम्ही दान करू शकतात. तुमच्या स्वइच्छेने तुम्ही दक्षिणासुद्धा देऊ शकतात. ब्राह्मणालाच दान गेलं पाहिजे असं काही नाही आहे. जे गरजू लोक असतात त्यांना सुद्धा तुम्ही दान करू शकतात. आता बघा, पावसाळ्याचे दिवस आहे, तुम्ही छत्री दान करा, चपला दान करा, वस्त्र दान करा, हे सुद्धा चालतं. यथाशक्तीने तुम्ही काहीही दान करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी उपवास करताना पूजा होईपर्यंत तुम्हाला कुठलाही पदार्थ खायचा नाहीये. उपवास करताना तुम्हाला थोडासा मनोभावे व्यवस्थित उपवास करा. शक्यतो तिखट पदार्थ, अतिशय तिखट, तेलकट असे पदार्थ खाऊ नका. उपवासाला तुम्ही, मी नेहमी सांगते, फळं खात जा, दूध, राजगिरा, खजूर, ड्रायफ्रूट हे तुम्ही खाऊ शकता. तसंच या दिवशी ऋषीपंचमीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही जीवाचा बळी देऊ नये. कोणाला काही त्रास होईल असं वागू नका. मांसाहार, मद्यपान, धूम्रपान यापासून दूर राहायचं आहे. त्यानंतर मी जसं सांगितलं की या दिवशी आपण जो नैवेद्य म्हणून प्रसाद ठेवतो तर त्या प्रसादाचं तुम्हाला जे कोणी आपल्या घरी समजा आले तर त्यांना तुम्हाला वाटप करायचं आहे. तर आता बघा, पंचांगानुसार या ऋषीपंचमीच्या पूजेचा योग्य वेळ काय आहे, तर पाहायला गेलं तर 7 सप्टेंबरला संध्याकाळीच 5:30 वाजता ऋषिपंचमी जी आहे तिथी सुरू होते आणि 8 सप्टेंबरला पण आपण ती साजरी करणार आहे, कारण उदय तिथीनुसार 8 सप्टेंबरलाच हे व्रत आपण साजरी करणार आहे. तर या 8 सप्टेंबरला तुम्हाला सकाळीच ही पूजा मांडणी करायची आहे. दिवसभर ही पूजा तुम्हाला तशीच ठेवायची आहे. तर बघा, ऋषीपंचमीचं व्रत हे स्त्रिया, अविवाहित मुली पण करू शकतात. लग्न होणे किंवा इच्छित वर मिळावा यासाठी हे व्रत पाळलं जातं. किंवा आपल्याकडून मी जसं सांगितलं, कळत न कळतपणे काही चुका, दोष आपल्याला काही लागले असतील तर त्यांपासून संरक्षण करण्यासाठी हे व्रत केलं जातं. पुरुष मंडळीसुद्धा हे व्रत करू शकतात. तर या दिवशी फक्त आपल्याला सकाळी लवकर उठून पहिले घर स्वच्छ करायचं आहे. आंघोळ करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून झाल्यानंतर प्रथम आपल्याला आपल्या देवपूजा जी रोजप्रमाणे आपण देवपूजा करतो तर ती देवपूजा करायची आहे. आणि मग 7 सुपारी मांडून सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूजा करायची आहे. 7 ऋषी, आता ते ऋषी कुठले आहेत तर ते मी तुम्हाला सांगते. वशिष्ठ ऋषी, अगस्त्य ऋषी, अत्री ऋषी, त्यानंतर भृगु ऋषी, विश्वामित्र ऋषी, द्रोणाचार्य ऋषी आणि कश्यप ऋषी या प्रत्येक ऋषी एक अमुक एक गोष्टीसाठी त्यांची ओळख आहे. आणि या 7 पानांवर आपल्याला या 7 सुपारी ठेवून हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करून यांना जानवंसुद्धा अर्पण करायचं आहे आणि मनोभावे आपल्याला त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कापूर, अगरबत्ती, दिवा ओवाळून यांची आपल्याला पूजा करायची आहे. आणि सोबत मी ऋषीपंचमीचा मंत्र देते, तर तो मंत्र आपल्याला एकदा हात जोडून म्हणायचा आहे. यासोबतच ऋषी पंचमीची आरतीसुद्धा आहे, तर ती आरती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि या दिवशी जी आपण ऋषीपंचमीची भाजी करतो, तर तुम्ही संध्याकाळी जेव्हा उपवास सोडणार आहे तर त्यावेळेस तुम्ही ही ऋषीपंचमीची भाजी जी आहे तर ती खायची आहे. तर या ऋषीपंचमीच्या भाजीमध्ये बघा शक्यतो तुम्हाला ठराविक रानभाज्या, त्यानंतर फणस, भेंडी, वांगी, गवार अशा भाज्यांचा वापर करून एकत्रित भाजीसुद्धा केली जाते. त्यामध्ये बघा आळू, लाल माठ, टोकेरी माठ या पालेभाज्यांचा सुद्धा वापर केला जातो. यानंतर आळूची पानं, बटाटा, रताळं, कच्ची केळी, सुरण, लाल भोपळा, त्यानंतर लाल माठ, शेंगदाणे, ओले मटार, शिमला मिरची, टोमॅटो, खोबरं हे सगळं घालून हे एकत्रितपणे भाजी केली जाते. तुम्ही जर यूट्यूबला टाकलं की ऋषिपंचमी भाजी, तर ती सुद्धा तुम्हाला रेसिपी अगदी व्यवस्थित मिळून जाईल. तर या भाजीला पण या दिवशी खूप महत्त्व आहे. तर संध्याकाळी तुम्ही ही जी भाजी आहे ही खाऊन तुम्ही उपवास सोडू शकतात. यासोबतच ऋषीपंचमीची जी व्रतकथा आहे तर ती व्रतकथा तुम्हाला वाचायची आहे एकदा. ही पण तुम्हाला गुगलवर ऋषिपंचमी व्रतकथा जर तुम्ही टाकलं, ऋषिपंचमी स्टोरी, तर तुम्हाला ती मिळून जाईल. फक्त एकदा आपल्याला ही संध्याकाळी वाचायची आहे, कारण प्रत्येक दिवशी त्या दिवसाची जी कथा असते, व्रतकथा असते, तर ती वाचण्याला अधिक महत्त्व आहे. तर अशी ही ऋषीपंचमीचा उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. साधी सोपी पूजा मांडणी आहे, साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला व्रत करायचं आहे. नक्की करा. आत्तापर्यंत तुम्ही केलं नसेल तर हे व्रत करा, कारण मी तुम्हाला कारण सांगितलेलं आहे. आपल्या महिलांना दर महिन्याला मासिक पाळी येते, तर काही ना काही चुका होऊन जातात. मग आपल्याला पण मनामध्ये कुठेतरी वाटत असतं की हे झालं तर चालेल का, ते झालं माझ्याकडून तर काही होणार तर नाही ना. तर त्यामुळे आपल्याकडून कळत न कळतपणे झालेल्या या दोषांचं आपल्याला काढून टाकायचे असतील हे दोष, तर त्यासाठी तुम्ही नक्की उद्या ऋषीपंचमीचं सांगितल्याप्रमाणे व्रत करा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.